नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. आज दिनांक 19/6/2024 रोजी मालेगाव ST आगारात प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन निमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास नाशिक विभागाचे कर्तव्यदक्ष विभाग नियंत्रक अरुणजी सिया यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवाशांच्या समस्या व तक्रारी जाणून घेतल्या व कामगार वर्गाच्या समस्या देखील त्यांनी जाणून घेतल्या. जुना बसस्थानकात सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत शाळा करून घरी जाणारे विद्यार्थी असतात व बस स्थानकात खूप गर्दी असते. त्यावेळी ग्रामीण भागात जाणारी एखादी बस असल्यास सर्व शालेय मुले खिडकीने आपले दप्तर, बॅग त्या आसनावरती टाकून जागा सांभाळतात. त्यामुळे प्रवाशांना व ज्येष्ठ नागरिकांना, अपंग व्यक्तींना खूप त्रास सहन करावा लागतो. त्यांना बसायलासुद्धा जागा मिळत नाही. त्यासाठी प्रथम शालेय विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना शिस्तीत रांगेत उभे राहून बसमध्ये प्रवेश दिला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला देखील त्या बसमध्ये प्रवास करणे सोपे होईल. ग्रामीण भागात जाणाऱ्या बस फेऱ्या वेळेवर मार्गस्थ होत नाही, त्या वेळेवर मार्गस्थ झाल्या पाहिजे. जुन्या बसस्थानकात अस्वच्छतेचा प्रश्न नेहमीच प्रलंबित असतो. बसस्थानकात गर्दीमुळे चोरीचे प्रमाण वाढले आहे. त्यात CCTV footage परिसर व्यवस्थित कव्हरेज करत नाही. त्यासाठी CCTV योग्य क्वालिटीचे व CCTV संख्या वाढवण्यात यावी. बस स्थानका आवारातील पथदिवेपैकी काही दिवे चालू आहेत, काही बंद आहेत. जे बंद असतील ते त्वरित चालू करावे. जुना बस स्थानकात सुरक्षा रक्षक असून देखील आवारात नो पार्किंग झोनमध्ये कोणीही चारचाकी वाहन लावून निघून जातात. त्यामुळे बस मागे पुढे घेताना अपघात होण्याची दाट शक्यता असते. सर्वात जास्त बसेसची संख्या जुना बस स्थानकात आहे. आत्ताच्या परिस्थितीत शिवतीर्थाचे सुशोभीकरणाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. त्यामुळे शिवतीर्थामार्गे जुना बसस्थानकाकडे येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांमुळे तेथे ट्रॅफिक नेहमी जाम होत असते. नवीन बसस्थानकामधील काँक्रिटीकरण सिमेंट रस्ता तयार झाला असून धुळे व जळगावचे बसेस नवीन बसस्थानकात स्थलांतर करण्यात याव्यात. दैनंदिन ST बसने प्रवास करणाऱ्या व प्रवाशांच्या सेवेसाठी 10% प्रवासात सवलत पास जो आधी सुरू होता तो पुन्हा सुरू करण्यात यावा. यासाठी विभाग नियंत्रक नाशिक यांनी मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे प्रस्ताव सादर करावा. लांब पल्ला जाणाऱ्या ज्या मालेगाव डेपोच्या बस आहेत त्या शेड्यूलला वेळेवर बस उपलब्ध करून द्यावी व चांगली कंडिशनची बस द्यावी ही विनंती.
त्यासोबतच सौंदाणे, उमराणे, वडाळी भोई येथे नाशिक विभागातील इगतपुरी, पंचवटी, नाशिक, पिंपळगाव बसवंत या डेपोच्या बसेस यांनी जाता येता प्रवाशांची चढ उतार करावी. याबाबतचे निवेदन मालेगावचे ST प्रेमी व प्रवासी मित्र अतुल लोढा यांनी विभाग नियंत्रक अरुणजी सिया यांना दिले. या कार्यक्रमाप्रसंगी मालेगाव आगाराचे आगार व्यवस्थापक मनीषा देवरे, स्थानक प्रमुख Deepak Ramraje, head mechanic Gaikwad, Anant Suryavanshi, ST प्रेमी प्रितेश शर्मा,
काय नाही.
विभाग नियंत्रक नाशिक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ.
डेपोतील चालक व वाहक उपस्थित होते.
प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन याकरता मालेगाव आगारात आज दिनांक 20/7/24 रोजी प्रवाशांच्या ज्या अडचणी, ज्या बसबद्दल किंवा बस स्थानकाबद्दल किंवा कर्मचाऱ्याच्या याच्याबद्दल, स्वच्छतेबद्दल ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी ऐकण्याकरता, प्रवाशांच्या तक्रारी ऐकण्याकरता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन हा जो आहे माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्या संकल्पनेतनं दर सोमवारी आणि शुक्रवारी राबवायचा जो हे केलेला आहे. त्याच्यात शुक्रवार आज मालेगाव बस स्थानकातील प्रवाशांच्या तक्रारी तसेच प्रवाशाचे गाऱ्हाणे जे आहेत ते ऐकण्याकरता व कामगारांचे जे आहेत कामगाराच्या अडीअडचणी याच्याकरता आज रोजी आलेलो आहे.
बरं सर, दुसरा प्रश्न असा आहे, आज रोजी कोणत्याही डेपोची बसेस पहा तुम्ही, त्या बसेसमध्ये रस्त्याने चालताना अनेक गाड्या धूर फेकत असतात, हे आपल्या निदर्शनास आलेले आहे.
या ज्या गाड्या धूर फेकत असतील त्याच्याबद्दल आम्ही मेंटेनन्स प्रॅक्टिसमध्ये अजून सुधारणा करण्याचा जो आहे तो संबंधित यांत्रिक विभागाकडनं आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यात जर अशा काही बसेस निदर्शनास आल्यास तर त्याची डॉकिंग, डिकेडली आणि डेली मेंटेनन्समध्ये जी आहे त्याची सुधारणा केली जाते व याच्या व्यतिरिक्त काही गाड्या आढळल्यास त्या दररोजच्या याच्यात सुधारणा करण्यात येते.
अनेक गाड्या रस्त्यावर याच धूर फेकण्यामुळे म्हणा किंवा तांत्रिक अडचणीमुळे रस्त्यावर उभे राहून जातात, प्रवाशांची गैरसोय होते.
नाही, ती त्याच्याकरता ज्या आहेत ना मेंटेनन्स प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या वाढवण्याकरता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्याच्याकरता जास्तीचे प्रयत्न जे आहेत ते आता आम्ही आमच्यामार्फत करू.
आता मागे 4-5 दिवसापूर्वी सर वारकरी जे इथून मालेगावहून जात होते, तर त्यांना जुन्या बसस्टँडवरून व नवीन बसस्टँडवरून एकही बस अवेलेबल झाली नाही. ते 2 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत बसस्टँडवर थांबले. शेवटी कंटाळून त्यांनी शिवाजी पुतळ्यावरती रस्ता रोको आंदोलन केलं.
त्याच्याबद्दल जे आहे आम्ही जे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे आहे ते बस स्थानकावरनं, नवीन बस स्थानकावरनं बसेस सोडत होतं, तरी पण आम्ही त्या संबंधित आगाराला सूचना दिलेल्या आहेत की अशा रस्त्यातल्या प्रवाशांकरताही काही ज्या जागा आहेत त्या सोडून जर बसेस सोडल्या ते रस्त्यातले प्रवासी जे आहेत ते राहणार नाही आणि प्रत्येकजण जो आहे तो पंढरपूरच्या यात्रेत जाऊ शकतो.
साधारण दिलगिरी तरी व्यक्त करायला पाहिजे होती सर वरिष्ठांनी. ठीक आहे, आम्ही पूर्तता नाही करू शकलो तेव्हा.
ती दिलगिरीच व्यक्त केली मी आगाराला जे आहेत ना त्याच दिवशी जे आहेत ना दिलगिरी माझ्याकडनं व्यक्तच केली आहे मी, कारण की एक हे जे आहेत ना हे महामंडळ प्रवाशांकरताच आहे.
कारण सर, हो सर, पण
हो, प्रवाशांकरताच आहे, हे काही अधिकारी किंवा आमच्याकरता नाही आहे, हे प्रवाशांकरताच सेवा देण्याकरता आहे.
दुसरी गोष्ट, रस्त्यावर जे वाहनं उभे करतात आपले बस महामंडळाचे, त्याच्यावर पण आपलं काही नियंत्रण राहणार का?
ते
काय एका बाजूला उभं करणं किंवा काही
बाजूलाच उभे करत असतात, परंतु प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघत असाल की प्रत्येक ठिकाणी जागा ज्या आहेत त्या कंजस्टेड होत चालल्या आहेत आणि प्रवासी जो आहे आपला प्रवासी
याच्यामुळे अनेक अपघातही होत आहेत सर.
त्याच्याबद्दल आम्ही सूचना देऊ पोलिसांबरोबर आणि संबंधित यंत्रणेबरोबर संपर्क साधून स्टॉपेज जे आहेत ते मागे पुढे करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
काय नाव सर आपलं?
अरुण सिया.
MC.